पिता ही नम्र होता आजचे विचारधन जीवन चांगल्या रीतीने जगण्यासाठी साधन म्हणून वस्तूची आवश्यकता असते हे नाकारण्यात अर्थ नाही हे जग मिठा आहे असं म्हणणारे लोक ढोंगीपणानं वस्तूचा जो धिक्कार करतात तो आपण मान्य करू शकत नाही वस्तूचं यथोचित महत्त्व कबूल केलंच पाहिजे आणि त्या वस्तू प्राप्त करण्यासाठी धडपडलंही पाहिजे पण वस्तू हे साधन आहे साध्य भानही ठेवलं पाहिजे वस्तूचा हव्यास धरून आप, आपल्या वस्तूची संख्या वाढवून आपलं जीवन खऱ्याच अर्थानं समृद्ध होत नाही वस्तू मिळवण्याच्या नांदात आपण जीवन जगण्याचं विसरून जाण्याचा धोका असतो आपण आपलं अनुभव विश्व किती संपन्न केलं आपल्याला सची मैत्री किती मिळाली आपण इतरांना किती जिवाळा दिला इतरांची किती कदर केली इतरांना वाढवण्यासाठी किती आधार दिला किती जणांचे अश्रू पुसले आपण अश्रू ढावत असताना ते पुसण्यासाठी आसपास किती लोक होते यासारख्या गोष्टींची गोष्टींचा हिशोब करून आपल्या जीवनाची समृद्ध मोजावी वस्तू वस्तूवर माहिती मिळवणं ना पुरेस नाही आता आद... अत्यावश्यक नाही त्या वस्तूसह व प्रसंगी त्या वस्तूच्या अभावी ही जीवन उत्कटपणानं जग जगता येणं महत्व महत्वाचं आहे डॉक्टर सांगे धन्यवाद